नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं भक्तिवाणी चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत काही अशा जीवांच्या अद्भुत गोष्टी जे आपल्या घरात दिसले की तो केवळ योगायोग नसतो, तर देवाने दिलेला एक गूढ संकेत असतो. तर चला जाणून घेऊया या जीवांच्या माध्यमातून आपल्याला मिळणाऱ्या शुभ अशुभ चिन्हांमागचं गूढ अर्थ. पण त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. घरात येणारे हे 9 कीटक देतात तुमच्या श्रीमंतीचे शुभ संकेत. वास्तुशास्त्रानुसार आणि धर्मशास्त्रानुसार असे सांगितले जाते की असे 9 प्रकारचे जीवजंतू जर आपल्या घरात येतात किंवा आपल्या घराभोवती वास्तव्य करतात, आपले घर बनवतात, तर त्यावरून हे लक्षात येते की आपले भाग्य उजळणार आहे, आपले नशीब जागणार आहे, आपल्या घरात आनंद, सुख, समृद्धी आणि धनसंपत्ती येणार आहे, आपले वाईट दिवस संपणार आहेत. हे 9 असे जीवजंतू आहेत जे अतिशय शुभ मानले जातात. जर हे 9 जीवजंतू आपल्या घरात येऊन राहू लागले तर समजून घ्या की माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न आहे आणि हे 9 जीवजंतू आपल्या घरासाठी अत्यंत शुभ असतात. हे ज्या घरात येतात त्या घराचे वातावरण संपूर्ण बदलते आणि त्या घराचे भाग्य उजळण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. या 9 जीवजंतूंमध्ये अनेक असे आहेत जे कोणत्या ना कोणत्या देवतेचे वाहन म्हणून ओळखले जातात. जसे की भगवान विष्णूंचे वाहन गरुड देव आहेत, तसेच देवाधिदेव महादेवांचे वाहन नंदी आहे आणि महादेवांचे पुत्र कार्तिकेय यांचे वाहन मोर आहे. हे सर्व जीवजंतू अत्यंत महत्त्वाचे आणि विशेष आहेत. प्रत्येक माणसाला या जीवजंतूंची ओळख असणे फार गरजेचे आहे. जर हे जीवजंतू तुमच्या घरात आले आणि तुम्ही त्यांना ओळखले नाही तर तुम्हाला त्यांचा लाभ होणार नाही. जर तुमच्या घरात असे जीवजंतू दिसू लागले असतील तर हे निश्चित समजा की तुमचे भाग्य उजळणार आहे, तुमचा वाईट काळ संपणार आहे आणि तुमचा चांगला काळ सुरू होणार आहे. तर चला आता जाणून घेऊया त्या 9 कीटकांबद्दल. तुम्ही कधी ना कधी चिचुंद्री पाहिली असेल. तीच ती लहानशी प्राणी जी रात्रीच्या वेळी शांतपणे बाहेर निघते आणि दिसायला उंदरासारखी असते, पण तिची नाक उंदरांपेक्षा थोडी मोठी असते. आता तुम्ही विचार करत असाल की यात खास काय आहे, तर चला आज आम्ही तुम्हाला सांगतो की ही लहानशी चिचुंद्री प्रत्यक्षात किती मोठे सौभाग्य घेऊन येते. जर कधी तुमच्या घरात चिचुंद्री आली असेल तर तिला साधी गोष्ट समजून दुर्लक्ष करू नका. असे मानले जाते की जेव्हा चिचुंद्री कोणत्याही घरात येते तेव्हा ती आपल्यासोबत अत्यंत शुभ संकेत आणि भाग्याचे दरवाजे उघडणारी ऊर्जा घेऊन येते.
हे काही साधं प्रकरण नसतं, तर त्या घराचं नशीब पालटण्याच्या क्षणाची सुरुवात असते. ज्या घरात चिचुंद्री येते त्या घरात सुख, शांती, समृद्धी आणि आनंद हळूहळू वाढू लागतात. असं वाटतं जणू त्या घरावर परमेश्वराची विशेष कृपा बरसू लागली आहे. आता थोडा विचार करा, जर ती चिचुंद्री एखाद्या व्यक्तीभोवती फिरली किंवा परिक्रमा केली तर काय होईल? असं म्हटलं जातं की तो मनुष्य मोठ्या प्रगतीच्या मार्गावर निघून जातो. त्याच्या आयुष्यात इतक्या वेगाने उन्नती होऊ लागते की लोक फक्त पाहत राहतात. ना कुठली अडचण, ना कुठला अडथळा, फक्त यशच यश. दिवसेंदिवस आणि रात्रीच्या दुगणी वेगाने प्रगती होत जाते. आणखी असंही मानलं जातं की त्या व्यक्तीच्या कोट्याधीश होण्याच्या शक्यता खूप वाढतात. त्याचं भाग्य पूर्णपणे जागृत होतं आणि त्याला आयुष्यात उंची गाठण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. चिचुंद्रीचं घरात येणं हे काही साधं घडणं नसतं, तर ते एक चमत्कारच असतो. वास्तुशास्त्रातही असं सांगितलं आहे की जेव्हा चिचुंद्री एखाद्या घरात येते तेव्हा त्या घरातील ऊर्जा संपूर्ण बदलते. घरातील सदस्य आधीसारखे राहत नाहीत, त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल येऊ लागतात. असं वाटू लागतं जणू माता लक्ष्मी स्वतः त्या घरात पधारल्या आहेत आणि आता त्या घरावर धन, सुख आणि आनंदाची वर्षाव होणार आहे. जर चिचुंद्री संपूर्ण घराभोवती फिरली किंवा चक्कर मारली तर समजा की तुमच्या आयुष्यात आता चांगुलपणाचे आणि समृद्धीचे दरवाजे उघडणार आहेत. त्या घरात अचानक पैशांचा ओघ सुरू होऊ शकतो, तोही योग्य आणि कायदेशीर मार्गाने. विशेषतः जर तुम्ही व्यवसाय म्हणजे बिझनेस करत असाल तर हा संकेत आणखी शुभ मानला जातो. कदाचित तुम्हाला व्यापारात असा मोठा फायदा होईल जो तुमच्या आयुष्याची दिशा बदलून टाकेल. म्हणून पुढच्या वेळी जर तुमच्या घरात चिचुंद्री आली तर घाबरू नका, उलट तिला पाहून हसून स्वागत करा आणि तिचे आभार माना, कारण हा छोटासा पाहुणा तुमचे नशीब जागवायला आलेला असतो. कारण चिचुंद्रीचे येणं म्हणजे फक्त एका प्राण्याचं आगमन नसून ते म्हणजे यश, धन आणि आनंदाचे दरवाजे उघडण्यासारखं असतं. वास्तुशास्त्रानुसार उंदीर हा दुःख आणि दरिद्रतेचे संकेत घेऊन येतो. म्हणूनच उंदराला कधीही घरात राहू देऊ नका. उंदीर नेहमीच दुःख आणि वेदना आणतो. म्हणूनच उंदराला घरातून बाहेर काढणे आवश्यक असते. कधीही उंदीर आपल्या घराच्या दिशेने राहू देऊ नका. जसे शक्य असेल तसे उंदराला घरातून बाहेर काढून टाका. उंदीर हा रिद्धिसिद्धींचे अधिष्ठान असलेल्या भगवान श्री गणेशांचं वाहन मानलं जातं. परंतु ज्या घरात उंदीर राहतो त्या घरात दुःख, दारिद्र्य, कष्ट आणि वेदना कायम टिकून राहतात. अशा घरात आजारपण कधीच संपत नाही, ते नेहमीच राहते. म्हणूनच उंदराला घरातून बाहेर काढणे अत्यंत गरजेचे असते. जोपर्यंत घरात उंदीर राहतील तोपर्यंत त्या घरात सुख आणि समृद्धी कधीच येत नाही. सदैव दुःख आणि संकट घरात वावरत राहतात.
तुम्ही मधमाशांचे पोळे पाहिलेच असेल. जर तुमच्या घराजवळ किंवा घरात मधमाशांनी पोळे बांधली असेल तर असे मानले जाते की त्या घरात कधीही बरकत होत नाही. त्या घराच्या नशिबात इतकी छिद्र निर्माण होतात की नशिबाची साथ मिळत नाही. जशा मधमाशांच्या पोळ्यात लहान लहान हजारो छिद्र असतात, तशाच प्रकारे ज्याच्या घरात मधमाशांचे पोळे असते त्याच्या नशिबातही तितकीच छिद्र निर्माण होतात. त्यांना कधीही भाग्याची साथ मिळत नाही. म्हणूनच मधमाशांना घरात पोळे बांधू देऊ नका. घराभोवती सुद्धा पोळे होऊ देऊ नका. जर कुठे मधमाशांचे पोळे दिसले तर ते ताबडतोब हटवा, कारण मधमाशांचे पोळे हे नेहमीच दुःख, दरिद्र आणि संकट आणणारे मानले जाते. म्हणूनच जर मधमाशा तुमच्या आजूबाजूला असतील तर त्यांच्यापासून दूर राहा आणि आपल्या घराभोवती त्यांना पोळे बांधू देऊ नका. फुलपाखरू ज्या घरात येते त्या घरात ते अत्यंत शुभ संकेत घेऊन येते. तुम्ही पाहिलेच असेल की फुलपाखरे नेहमीच सतरंगी असतात आणि दिसायला अतिशय सुंदर आणि मनमोहून टाकणारी असतात. त्याचप्रमाणे फुलपाखरू आपल्या आयुष्यात सतरंगी आनंद घेऊन येते. जशा त्या रंगीबेरंगी असतात तसेच ते आपल्या आयुष्यात रंग भरतात आणि आपले जीवन आनंद, सुख, समृद्धी आणि धनसंपत्तीने भरून टाकतात. म्हणूनच फुलपाखराचं घरात येणं अत्यंत शुभ मानलं जातं. वास्तुशास्त्रातही याचा स्पष्ट उल्लेख आहे की जेव्हा फुलपाखरू कोणाच्या घरात येते तेव्हा त्या घराचा काळ चांगला सुरू होतो आणि त्या घरात आनंदाच्या लहरी येऊ लागतात. म्हणून तुमच्या घरात जेव्हा फुलपाखरे येतात तेव्हा हे समजा की ती शुभ संकेतच घेऊन आली आहेत. विंचू हा दारिद्र्य आणि संकटांचा संकेत घेऊन येतो. विंचू घरात दिसणे म्हणजे काहीतरी घटनेचा संकेत असतो. जर घरात विंचू दिसला तर समजून घ्या की तो एखाद्या आगमनाचा इशारा देत आहे. परंतु जर दोन विंचू एकामागून एक म्हणजेच साखळी, चेन स्वरूपात दिसले तर हे समजावे की माता लक्ष्मी त्या घरातून निघून जात आहेत. पण तेच विंचू घरात प्रवेश करताना साखळीने दिसले तर समजून घ्या की माता लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करत आहेत. म्हणजेच विंचू दारिद्र्याचं आगमन किंवा संपत्तीचं प्रस्थान याचे संकेत देतो. परंतु जर विंचू सोनचळी रंगाचा असेल तर ते अत्यंत शुभ मानले जाते. भिंतीवरची पाल म्हणजे छिपकली ही माता लक्ष्मीची प्रतीक मानली जाते. अनेक लोक पालीला पाहून मारतात, पण तसे करू नये. जर तुमच्या घरात पाल दिसली तर ती सुख आणि समृद्धीच्या आगमनाचा संकेत असतो. श्री विष्णू पुराणात सांगितले आहे की जर तुम्हाला पूजा घरात रोज पाल दिसली किंवा पूजा करताना ती जवळ दिसली तर हे तुमच्या भाग्याच्या उदयाचं लक्षण आहे आणि खूप लवकरच महालक्ष्मी तुमच्या घरात आगमन करणार आहे. हेच त्या पालीचं आगमन दर्शवतं. पाल नेहमी शुभ संकेत घेऊन येते. जर तुम्हाला दोन शेपटीवाली पाल दिसली तर हे अत्यंत शुभ मानले जाते. याचा अर्थ तुमचं भाग्य अतिशय वेगाने उघडणार आहे. म्हणूनच शक्य असेल तर पालीला कधीही मारू नका. जर तिच्यामुळे घाबरायला होत असेल तर तिला हळूवारपणे दूर करा, पण इजा करू नका.
मुंगी ही देखील अत्यंत शुभ संकेत देते. शास्त्रानुसार जर मुंगी पूर्व दिशेकडून घरात येत असेल तर लवकरच तुमचं भाग्य तुमच्या पाठीशी उभं राहणार आहे. तुमचे दुःखाचे दिवस संपणार आहेत आणि तुमच्या घरात आनंद आणि प्रगतीचा काळ सुरू होणार आहे. जर तुमच्या कुटुंबात लग्नासंबंधी काही अडथळे असतील तर ते दूर होणार आहेत. जर मुंगी दक्षिण दिशेकडून येत असेल तर ते धनप्राप्ती आणि प्रगतीचे लक्षण मानले जाते. म्हणूनच रोज मुंग्यांना साखर मिश्रित पीठ नक्की द्या. मुंग्यांना धाणा टाकणे हे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे तुमच्या जीवनातील अडथळे दूर होतात आणि तुम्ही यशाच्या मार्गावर पुढे जाता. म्हणून शक्य असेल तर रोज मुंग्यांना साखर मिश्रित पीठ द्या. अनेकदा तुम्ही पाहिलं असेल, काही विशेष जीव जर अचानक घरात आले तर घरातील मोठे म्हणतात की हे अत्यंत शुभ संकेत आहेत. यांच्यापैकी एक आहे भवरा. भवरा हा असा एक जीव आहे जो नेहमी फुलांच्या भोवती घिरट्या घालत असतो. पण जर हा भवरा तुमच्या घरात आला तर समजून घ्या की आता तुमचं भाग्य उजळणार आहे. असं म्हटलं जातं की ज्या घरात भवरा येतो त्या घराचं भाग्य जागृत होणं निश्चित असतं. ही काही साधी गोष्ट नाहीये, तर हा असा संकेत असतो की आता तुमच्या चांगल्या दिवसांची सुरुवात होणार आहे. भवऱ्याचं आगमन म्हणजे जणू ईश्वराचा संदेशच की आता तुमच्या आयुष्यात प्रगती, यश आणि समृद्धी पाऊल ठेवणार आहेत. आता बोलूया कासवाबद्दल. कासव हा एक शांत, संयमी आणि पवित्र जीव मानला जातो. जर कासव स्वतःहून तुमच्या घरात आलं तर त्याला योगायोग समजू नका. तो एक दैवी संकेत असतो की भगवान श्रीहरी स्वतः तुमच्या घराकडे पावले टाकत आहेत. कासव हे भगवान विष्णूंचं प्रतीक मानलं जातं. जेव्हा कासव एखाद्या घराकडे खेचलं जातं तेव्हा याचा अर्थ त्या घरात दैवी ऊर्जा आणि पवित्रतेचं वास्तव्य होणार आहे. असं म्हटलं जातं की जर एखादं कासव जंगलातून किंवा बाहेरून अचानक धावत तुमच्या घरात आलं तर त्याला फक्त एक मेहमान नव्हे तर सौभाग्याचं प्रतीक समजा. समजा आता त्या घरातील सर्व संकट, सर्व अडचणी हळूहळू दूर होऊ लागतील आणि माता लक्ष्मी स्वतः त्या घरात प्रवेश करतील. कारण ज्या ठिकाणी भगवान विष्णूंचा वास असतो
तिथे माता लक्ष्मी आपोआप येतात. म्हणूनच कासवाचं घरात आगमन अत्यंत शुभ मानलं जातं. असं घर लवकरच आनंद, समृद्धी आणि प्रगतीने भरून जातो. आता बोलूया एका महत्त्वाच्या गोष्टीबद्दल, घराची स्वच्छता. जेव्हा असे शुभ संकेत आपल्या घराकडे येतात तेव्हा आपणही आपलं घर त्या दैवी ऊर्जेचं स्वागत करण्यास योग्य बनवायला हवं. विशेषतः कोळ्याचं जाळं, ते आपल्या प्रगतीच्या मार्गात अडथळा निर्माण करू शकतं. कोळ्याचं जाळं घरात नकारात्मक ऊर्जा साठवून ठेवतं आणि माता लक्ष्मी अशा ठिकाणांपासून दूर निघून जातात. म्हणून हे खूप आवश्यक आहे की आपण आपलं घर नेहमी स्वच्छ, नीटनेटके आणि पवित्र ठेवावं. कोपऱ्यातील धूळ, घाण किंवा जाळं त्वरित साफ करावं, जेणेकरून घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह सुरू राहील आणि भाग्याचे दरवाजे खुले राहतील.
म्हणून जर तुमच्या घरात भवरा आला किंवा कासव आलं तर त्याला ईश्वराचा आशीर्वाद समजा. तुमचं घर स्वच्छ, सुंदर आणि सुव्यवस्थित ठेवा, जेणेकरून हे शुभ संकेत तुमच्या आयुष्यात सुख, शांती आणि समृद्धीचे द्वार उघडतील. हे लहानसे जीव प्रत्यक्षात मोठे संकेत घेऊन येतात. फक्त गरज आहे त्यांना समजून घेण्याची आणि स्वीकारण्याची. मित्रांनो, हे छोटेसे जीव दिसायला नगण्य असतील, पण त्यांच्यामध्ये दडलेले संकेत अत्यंत गूढ आणि अर्थपूर्ण असतात. देव आपल्या माध्यमातून काही ना काही सांगत असतो, फक्त आपण त्या गोष्टी समजून घ्यायच्या आहेत. म्हणून श्रद्धा ठेवा, घर स्वच्छ ठेवा आणि सकारात्मक विचारांनी जीवन उजळवा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर भक्तिवाणी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्री विष्णू, जय लक्ष्मी माता.